नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. लासलगाव येथील लाल कांद्याची आवक झाली होती 28,495 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2351 रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. गाव येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. लासलगाव येथील लाल कांद्याची आवक झाली होती 28,495 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर 2351 रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.